तर सांगोल्यामधील गायींचा बाजार पाहिल्यानंतर आता आपण सांगोल्यामधील म्हशींचा बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या सर्व जातींच्या म्हशी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर निवडणुकांचं वातावरण असल्यामुळे चालवला शेतकऱ्यांचा कौल कोणत्या उमेदवाराला किंवा कोणत्या पक्षाला आहे हे पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण दुग्गलमधील म्हैस आहे, मोरा दुग्गलमध्ये. तर किती वेळा खाली होती म्हैस?
तिसऱ्यांदा.
दूध किती पेले मागच्या वेळाला?
अठरा लिटर.
नऊ नऊ लिटर एका टायमिंगला.
एका टायमिंग नऊ.
दुधाची बोलीत राहताय का तुम्ही? बर, काय किंमत सांगताय?
किंमत दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
शेतकरी शेत नागज.
गाव कोणतं आपलं? मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव पासष्ट बावीस बारा बेचाळीस बारा बेचाळीस.
हा, शहाण्णव पासष्ट बा बावीस बारा बेचाळीस. गाव कोणतं आपलं?
नागजच.
नागर. तालुका?
तालुका कोणती म्हणता?
कवठे महांकाळ. कोण कोण उमेदवार राहिले आपल्या तालुक्यातून उभं?
उमेदवार काय मस्त आहे.
हो का?
संजय काका आहे ते, रोहित पवार.
निवडून कोण येईन? रोहित पवार. बर, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता रोहित पवार. वर कोणा सरकार बसायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. तर पाहू शकताय म्हैस कसे. तर म्हशी बरोबरच आपण शेतकऱ्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेतोय. तर पाहिजे असेल तर म्हैस तुम्ही कॉल करू शकताय. अंगाच्या, साडाच्या आणि दुधाच्या पण बोली दिली जाईल. पाहू शकताय. दूध किती आहे हिला? बारा लिटर. कधी वेलेले? काय किंमत सांगता?
सांगा एक चाळीस आहेत.
एक लाख चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं का?
देऊ की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे पाचशे तेवीस पाचशे.
ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे. गाव कोणतं आपलं?
मोडले.
मोल्लिमचा आहे. तालुका माढा येतोय.
हा हा.
बर, कोण निवडून येईन आपल्या तालुक्यात?
रणजित भैया.
रणजित भैया काय? वर कोणा सरकार बसायला पाहिजे?
वर महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. तर पाहू शकता म्हैस कसे आहे. फायनल कितीला होईल म्हैस?
फायनल एकवीस.
एक लाख वीस हजार. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर हे पण म्हैस पाहू शकताय, ठेप्याला सडात वगैरे अंतर आणि वेलेले, साधारणतः पहाटे किंवा रात्री वेलेले दिसते. गाणं आहे माग.
ही पहाटे चार वाजता येईल.
पहाटे चार वाजता येईल. झार वगैरे पडला का सगळा? कुठं आहे झार? बर, तर पाहू शकता मित्रांनो, इथं झार पडलेला आहे. किती चालली मागच्या वेताला?
हम्म झार अकरा लिटर.
अकरा लिटर.
हम्म आता याचं पंच्याऐंशी सांग.
काय किंमत आता? पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
काय हिशोबान बोललो तर देऊ गो.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन ऐंशी एकवीस.
सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन ऐंशी एकवीस. गाव कोणतं?
सांगोला.
सांगोल्याचंच आहे का? कोण निवडून येईन तालुक्यात आपल्या?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. बर, चालतंय, ठीक आहे. वर कोणा सरकार बसायला पाहिजे?
वर आता सरकार काय, सरकारचं काय करणार, काँग्रेसच बसाय पाहिजे.
काँग्रेस माहिती.
माहितीच.
तर पाहू शकता या म्हशीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. वेताला पुढे गेलेले आहे म्हैस, परंतु झाडाला वगैरे मोठे आणि ठेप्याला पण तुम्ही पाहू शकताय कसे आहेत. साडात वगैरे अंतर. किती वेळा खाली होती म्हैस?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती लिटर पिले दूध?
चौदा लिटर.
चौदा लिटर. काय किंमत सांगता?
एकवीस.
एकवीस. शेतकरी आहे, व्यापारी आपण?
व्यापार.
व्यापारी. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्वद सदुसष्ट चाळीस पंच्याण्णव चोवीस चोवीस.
नव्वद सदुसष्ट चाळीस पंच्याण्णव चोवीस. गाव कोणतं आपलं?
कलेढोण मायणी.
मायणीच आहे का आपण? वर कोणतं सरकार बसाय पाहिजे वर?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी बसाय पाहिजे. शरद पवार का अजित पवार?
शरद पवार.
शरद पवार. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता शेतकऱ्यांचा कल कसा आहे ते. तर पाहू शकता ही म्हैस दुग्गल मधील आहे. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगलं आहे, कच्चे आहे जरा, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. काय सांगता त्या म्हशीचं?
हे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त होणार.
किती वेळ येताचे?
दुसऱ्या वेताच्या.
किती चाललंय मागच्या वेताला?
मागच्या वेताला आठ लिटर चालले.
आठ लिटर का? बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याहत्तर एक्केचाळीस चौऱ्याण्णव अकरा चौसष्ट.
सत्याहत्तर एक्केचाळीस चौऱ्याण्णव अकरा चौसष्ट. गाव कोणतं आहे आपलं?
डाकणी.
डाकणी, तालुका?
मान.
पाहू शकता म्हैस कसे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो गावरान म्हैस आहे. ठेप्याला वगैरे साडात वगैरे अंतर. अं, किती वेळ येत आहे?
दुसरं दुसरं
दुसरं. किती पिले मागच्या वेताला?
इकडे आठ लिटर रुपये.
आठ लिटर. बर, काय किंमत सांगताय?
ह्याची साठ हजार.
साठ हजार रुपये. द्यायचं घ्यायचं?
दोन कमी साठला.
दोन कमी साठला. मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव तेवीस शहात्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव तेवीस शहात्तर. गाव कोणतं आपलं?
बारामती.
बारामतीचं आहे का? बर, निवडून येईन बारामतीनं असं वाटतंय तुम्हाला?
हे आपलं राजकारण इथं नाही चालत.
राजकारण नाही का? बर, चालतंय, ठीक आहे.
आम्ही राजकारण मधलं नाही का बा? म्हशीचं सांगा, म्हशीचं कळतं लगेच, मुरा हरियाणा लगेच सांगा.
म्हशीचं का? बर, चालतंय, ठीक. व्यापार आहे ना आपला? चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
अमीन खाजा शेख.
अमीन खाजा शेख. चालतंय, ठीक. तर पाहू शकताय रिंगवाली म्हैस आहे, साडात वगैरे अंतर ठेप्याला तुम्ही पाहू शकताय. किती वेळा खाली होती म्हैसी?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? किती चाललंय पहिले आता?
पहिला रोला दहा अकरा दहा अकरा.
दहा करा दहा करा. किंमत काय?
मध्ये एक पंचवीस.
एक पंचवीस. द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त होणार की.
तर लाखाच्या आतनं होईल का?
नाही नाही.
नाही का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव सात हजार एक सत्तावन्न सत्तावीस.
नव्याण्णव सात हजार एक सत्तावन्न सत्तावीस. गाव कोणतं आपलं?
रिटर्न का?
कवठे महांकाळ. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार ना आपला?
हां.
व्यापारी ना? चालतं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो गावरान म्हैस आहे. तर पाहू शकता कासाला वगैरे कसे. किती वेळा खाली होती म्हैस? किती वेळा खाली होती?
तिसरं
तिसऱ्यांदा आहे. किती दिवस राहिले?
म्हणजे पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस. किती लिटर दूध चालतंय वेल्यानंतर?
चार चार लिटर दूध.
चार चार. किंमत काय?
किंमत पाच हजार.
पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय?
येऊ दे, बोला की.
किंमत लय होती. गावरान आहे म्हैस पण बारीक आहे जरा. हा कितीला?
आहे तुमच्या समोर आहे.
सत्तेचाळीस ला होईल का?
सत्तेचाळीस.
नाही का होणार. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्तर अठ्ठावीस एकोणसत्तर सोळा पंच्याण्णव पंच्याण्णव
सत्तर अठ्ठावीस एकोणसत्तर सोळा पंच्याण्णव. गाव कोणतं आपलं?
सोनके.
तालुका?
तालुका सोला सांगोला.
सांगोला जातोय. कोण निवडून येईन सांगोल्यातून?
सांगोल्यात पण मी सांगोल्यात नाही, मी कुर्टी गावात पंढरपूर.
कोर पंढरपूरचा आहे. तर आपल्या तालुक्यातनं कोण निवडून?
या तालुक्यात आता चालवला काय रे, मग पंचायत चालू आहे आमची.
पंजा भगीरथ बालके.
भगीरथ बाल.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर ते या म्हैस मालकाला तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही म्हैस आहे. किती वेळा खाली होती मामा म्हैस? किती वेळा खाली होती? चौथं वेत आहे का? किती लिटर चाललंय दुधाला? साडेसात लिटर, म्हणजे साडेतीन चार लिटरच्या रेंज. बर, काय किंमत काय सांगता?
किंमत
सत्तर. द्यायचं घ्यायचं? मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव एकवीस नऊशे सदुसष्ट नऊशे तेहतीस.
नव्याण्णव एकवीस नऊशे सदुसष्ट नऊशे तेहतीस. गाव कोणता आपलं?
कुंभारी, जत तालुका.
तालुका जतचा आहे का? कोण निवडून येईन आपल्या तालुक्यात?
अजून नाही.
ते ह्याच्यावर सांगायचं.
हो का? बर, चालतं, ठीक. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. बर, किती वेळा खाली होती ही म्हैस? दुसऱ्यांदा. तर कासल तुम्ही पाहू शकताय कसे. किती चाललंय मागच्या येताला? पाच पाच. काय किंमत सांगता आता?
पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहार झाल्यानंतर कमी जास्त.
व्यवहारला आल्यानंतर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन शहाऐंशी एकाहत्तर तीन शहाऐंशी एकाहत्तर एकाहत्तर
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीनशे ऐंशी एकाहत्तर. बर, गाव कोणतं आहे आपलं?
शिंगणाळे.
तालुका जतचा आहे का? कोण निवडून येईन आपल्या भागात?
विक्रमदादा सावंत.
विक्रमदादा सावंत. वर कोणा सरकार बसाय पाहिजे?
पवार साहेबाच बसायला पाहिजे.
शरद पवार साहेबांचं बसाय पाहिजे. तर पाहू शकताय शरद पवारांच्या साईडनं जरा जास्त कौल दिसतोय आपल्याला शेतकरी वर्गातून. तर दुसरी म्हैस आता आपण कव्हर करू. पाहू शकताय साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. किती वेळा खाली होते? किती वेळा खाली?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगताय?
किंमत मामा किती आहे?
किंमत
किंमत पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार. बर, किती चाललंय मागच्या वेळाला दुधाला? दुधाला किती लिटर चालले?
दूध आठ लिटर देत.
आठ लिटर का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
तर सामान्य शेतकरी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नाही, तर आपण दुसरी म्हैस कव्हर करू. तर पाहू शकता, ही कान काढलेली म्हैस आहे. किती दिवस बाकी आहेत वेळेला? किती दिवस बाकी आहेत हिला?
आठ दिवसात.
आठ दिवस. किती लिटर पिले मागच्या वेताला?
अकरा पिळे दोन टायमाला.
अकरा लिटर. काय किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की.
अं, काय पासष्ट हजार.
येते.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव झिरो सात.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव पंच्याण्णव डबल सांगा एकदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याण्णव पंच्याण्णव झिरो सात.
गाव कोणतं आपलं?
रड्डे.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा. कोण निवडून तालुक्यात ना आपलं?
तिरंगे आहे आमच्या तर. ते चौरंगी आहे.
तिरंगी आहे का? चौरंगी. कोण बाजी मारण असं वाटतंय?
भाजपा आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादीचं पण आहे.
होय. बर, वर कोणा सरकार बसायचं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
सरकार काय भाजपनं बसवलंच की.
बर, चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता म्हैस कसे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, अं, सांगोल्याचा आजचा म्हैस बाजार इथं आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.